श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपले कुलदैवत कोणते, आपली कुलदैवता कोणती आणि ती कशी ओळखावी हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपली कुलदेवता कोणती हे कुठून आपल्याला कळेल, ते कुठून जाणून घ्यावे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर कुलदैवत म्हणजे कुलदैवता वेगळी आणि कुलदैवत वेगळं. म्हणजे कुलदैवता म्हणजे देवी आणि कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचा देव. ज्याप्रमाणे कुलदेवता असते त्याचप्रमाणे कुलदैवतसुद्धा असते. म्हणजे पुरुष रूपामध्ये आपल्याला कुलदैवताची पूजा करायची असते. तसं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत हे खंडोबा यांना मानण्यात येते आणि आपल्या या खंडोबांची 14 ठाणं आहे. त्यापैकी कोणतं ठाणं म्हणजे आपले कुलदैवत आहे ते आपल्याला ओळखायचे आहे, ते आपल्याला जाणून घ्यायचे आहे. आणि आपल्या या खंडोबाचे मूळ ठिकाण म्हणजे जेजुरी होय. तसं पाहिलं तर सगळ्यांची संपूर्ण महाराष्ट्राची कुलदैवता हे खंडोबाला मानण्यात येते. त्यामुळे जर का तुम्हाला तुमची कुलदैवत माहीत नसेल तर तुम्ही जेजुरीच्या ठिकाणी जाऊन खंडोबांचा मानसन्मान करू शकता. कारण अनेक घरामध्ये फक्त कुलदेवीची पूजा केली जाते पण कुलदेवता तसेच राहतात, म्हणून त्या घरामध्ये अनेक अडचणी, अनेक समस्या या यायला लागतात. ज्या घरामध्ये कुलदेवतेची पूजा होत नाही त्या घरामध्ये वडिलांचं आणि मुलांचं पटत नाही, पुरुष मंडळींना अतोनात त्रास व्हायला लागतो, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत नाही. त्या घरामध्ये पुरुष मंडळी हे प्रयत्नशील तर असतात, प्रयत्न तर करत असतात, परंतु त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळत नाही. कोणतेही कार्य करो त्यांना तिथे त्रासच होते. मग अशा जर का समस्या तुमच्या घरामध्ये होत असतील तर समजून जा की तुमची कुलदैवताची सेवा कमी पडत आहे, तुम्ही कुलदेवतेची सेवा करत नाही आहात. तर तुम्हाला कुलदेवतेची सेवा कशी करायची आहे तर आपल्या खंडोबाला जे आवडतं ते तुम्हाला करायचं आहे. ते म्हणजे वर्षातून एकदा आपल्या खंडोबांच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला म्हणजे जेजुरीला जाऊन तुम्हाला आपल्या खंडोबांना एक धोतर, एक उपरणे आणि 1.25 पाव हळद अर्पण करायची आहे. त्यासोबतच मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायणसुद्धा करायचं आहे. पारायण झाल्यानंतर पूर्णाचा नैवेद्य तुम्हाला खंडोबांना अर्पण करायचा आहे. तर तुम्ही बघा काय करू शकता. तुम्ही तुमच्या घरी मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं आणि तो पूर्णाचा नैवेद्य आपल्या घरातच खंडोबांना आपल्या मंदिरासमोर म्हणजे देवघरासमोर अर्पण करावा. ते सगळं झाल्यानंतर खंडोबांच्या दर्शनाला म्हणजे जेजुरीला जावे. तिथे धोतर, एक उपरणे आणि 1.25 पाव हळद अर्पण करावी. अशा प्रकारे आपण खंडोबांची सेवा पूर्ण करू शकतो आणि आपले कुलदैवताची सेवा ती झाली असे समजावे. या सर्व गोष्टी संपन्न झाल्यास तुमच्या घरामध्ये भांडणे, वादविवाद या सर्व गोष्टी संपुष्टात येतील. ज्याप्रमाणे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहील त्याचप्रमाणे कुलदैवतसुद्धा प्रसन्न राहणे जरुरी असते.
कारण या दोन्ही व्यक्ती आपले घर, आपले कुटुंब हे चालवत असतात, आपल्या कुळावर त्या आशीर्वाद देत असतात. म्हणून आपले कुलदैवत कोणते हे माहीत करून घ्यावे आणि ते कुठून माहीत करावे, कसे ओळखावे, कुठून या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला मिळेल, तर श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन आपले कुलदैवत कोणते आणि आपली कुलदैवता कोणती हे जाणून घ्यावे. तिथे आपलं नाव, आडनाव आणि गोत्र यानुसार आपल्याला आपली कुलदैवता सांगतात. जर का तुम्हाला गोत्रसुद्धा ठाऊक नसेल तर तुमच्या आडनावावरून ते तुम्हाला गोत्र, तुमच्या जातीवरनं ते तुमचं गोत्र, त्याप्रमाणे कुलदैवता कोणती आणि कुलदैवत कोणतं, म्हणजेच कुलदेवी आणि कुलदैवत तुमचं कोणतं, या दोन्ही गोष्टी तुम्हाला सांगतील आणि त्याप्रमाणे तुम्ही सेवा केल्यास तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तुमचं असं कुठलंच काम नसेल की जे अडेल. अशा प्रकारे आपली कुलदैवता कोणती ते कशी ओळखावे आणि आपल्या कुलदेवीची सेवा आणि आपल्या कुलदैवताची सेवा कशी करावी या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.